भयंकर उन्हाळा सुरू झाला की सर्वांनाच थंडगार सरबत प्यावंसं वाटतं. तर आज आपण घरच्या घरी कोकमचं आगळ बनवून त्यापासूनच सरबत बनवणार आहोत. हे कोकमचं आगळ एकदम हायजेनिक पद्धतीने आपण तयार करणार आहोत. पित्तनाशक आणि पाचक असं हे कोकमचं आगळ तयार करणार आहोत. तर हे एकदा बनवून तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा हायजेनिक पद्धतीने हे कोकमचं आगळ आज आपण बनवूया. त्यासाठी मी इथे अर्धा कप kokam घेतलेला आहे. कोणत्याही वाटीने किंवा कपने हे kokam तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी अर्धा कपच्या मापाने हे kokam घेतलेलं आहे. कप किंवा वाटीमध्ये kokam सुटसुटीत न भरता आपल्याला दा-, थोडं दाबून भरायचं आहे. वरपर्यंत आलं पाहिजे एवढं भरायचं, म्हणजे साखरेचं प्रमाण जे आहे ते चुकणार नाही. जर तुम्ही असं वरवरूनच भरलं kokam तर मग साखरेचं प्रमाण आपलं जास्त होईल, कारण आपण ज्या कपने kokam घेतले त्याच कपने साखर मोजून घेणार आहोत. एका बाउलमध्ये अर्धा कप kokam मी घातलं आणि त्याच कपने अर्धा कप आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. म्हणजे काय होतंय, kokam पटकन भिजून तयार होतं, मऊ होतं. तर आता मी वीस मिनिटसाठी हे kokam असंच भिजायला ठेवून देणार आहे. kokam भिजताना आपल्याला त्यावर झाकण द्यायचं नाहीये, नाहीतर kokum आगळची चव कडू होऊ शकते. वीस मिनिट नंतर पाहू शकता हे kokam छान भिजलेलं आहे आणि मस्त मऊ झालेलं आहे. असंच आपल्याला हवं. kokam भिजवून घेतल्यामुळे ते छान पटकन वाटलं जातं, त्यामुळे आपल्याला भिजवून घ्यायचंय. तर आता हे भिजलेलं kokam मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्यासकट घालायचे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट ह्याची करून घ्यायची. एकदम फाईन वाटून घ्यायचंय, जितकं जमेल तितकं बारीक करून घ्यायचंय. तुमच्याकडे वेळ असेल तर गरम पाणी घालून भिजवण्याऐवजी तुम्ही रात्रभर साधं पाणी घालून सुद्धा हे भिजवून घेऊ शकता. तर हे पहा, इथे मी जमेल तितकं बारीक हे वाटून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस पाहूया. वाटलेली ही पेस्ट मी या कढईमध्ये घालणार आहे आणि त्यात आता आपण साखरसुद्धा घालणार आहोत. तर ज्या कपने मी kokam मोजून घेतलेलं त्याच कपने मी दोन कप असे साखर घालणार आहे. अर्धा कप kokam मी घेतलेलं तर त्याच अर्धा कपच्या मापाने दोन हे कप मी साखर घातलेली आहे, म्हणजे वजनीप्रमाणे शंभर ग्रॅम ही साखर आहे. मी अर्धा कप kokam घेतलेलं, तुम्ही त्यापेक्षा जास्त kokam घेत असाल म्हणजे एक कप kokam घेत असाल तर तुम्हाला त्या एक कपच्या मापाने डबल साखर घालायची. साखर घातल्यानंतर मोठी गॅस करून तळापासून सतत ढवळून आपल्याला यातली सगळी साखर विरघळवून घ्यायची. पूर्णपणे साखर विरघळवून या मिश्रणाला छान उकळी आलेली आहे. आता गॅस मीडियम करायची आणि सतत तळापासून ढवळत हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. एकदम जास्तसुद्धा घट्ट करायचं नाहीये, फक्त आपण ह्यात घातलेलं पाणी जे आहे ते आटलं पाहिजे एवढंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर पूर्ण आता हे पाहू शकता यातलं सगळं पाणी आटलेलं आहे. त्यानंतर मी घातलंय एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक छोटा चमचा काळं मीठ आणि एक छोटा चमचा चाट मसाला. चाट मसाला ऑप्शनल आहे, फक्त काळं मीठ आणि जिरा पूड घातली तरीही चालेल. चाट मसाला घातल्यामुळे अजून चटपटीत टेस्ट येते, त्यामुळे मी इथे घातलेला आहे. तर आता हे तिन्ही मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आणि लगेच गॅस बंद करायची. तर इथे मी गॅस बंद केले. गॅस बंद केल्यानंतर तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता आणि काही वेळानंतर हे मिश्रण जसजसं थंड होत जाणार तसतसं थोडं घट्ट होत जाणार. गरम गरम असतानाच हे आगळ आपण चाळून घेऊया. थंड झाल्यानंतर ते चाळलं जाणार नाही, त्यामुळे गरम गरम असताना चाळून घ्या. असं हे चाळून घेतल्यामुळे त्यात असलेला चोथा असेल किंवा काही मोठे कोकमचे तुकडे असतील तर ते वेगळे होतील आणि मस्त स्मूथ असं हे कोकमचं आगळ आपल्याला मिळेल. स्पॅच्युलाच्या मदतीने चाळून आपल्याला यातलं सगळं पल्प आणि चोथा वेगळा करून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, कोकमचं आगळ शिजवत असताना झाकण देऊन शिजवायचं नाही किंवा kokam भिजवत असताना ते झाकण देऊन भिजवायचं नाही. या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, नाहीतर कोकमचं आगळ हे कडू होऊ शकतं थोडंसं. हा चोथा जो निघालेला आहे तो मी वेगळा करून घेतला आहे. हा तुम्ही ब्रेडवर जामसारखं लावून खाऊ शकता, कारण ते पौष्टिकच आहे. आणि आता हे कोकमचं आगळ पाहू शकता तुम्ही, मस्त असं स्मूथ असं हे पल्प निघालेलं आहे. हे आगळ तुम्ही थंड करून फ्रीजमध्ये हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे हे वर्षभरासाठी तुम्ही वापरू शकता. आता सरबत बनवूया. सरबत बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी दोन चमचे kokum आगळ घातलंय आणि एक ग्लास थोडं थंड पाणी घातलेलं आहे. तुम्ही इथे बर्फसुद्धा घालू शकता ह्यामध्ये, पण मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे फक्त. मला इथे आगळ कमी वाटत होतं, त्यामुळे मी अजून एक चमचा ॲड केलं, कारण छोटा चमचा असल्यामुळे आगळ कमी होतंय. तर इथे तुम्ही दोन मोठे चमचे आगळ घातलं तरीही चालेल. तर इथे लहान चमचा असल्यामुळे मला इथे तीन चमचे घालावे लागलेले आहेत. छान मिक्स करून घ्यायचं आणि हे थंडगार कोकमचं सरबत सर्व करायचं. एकदम थंड हवं असेल तर इथे तुम्ही बर्फाचे खडे घाला. तर मस्त थंडगार पित्तनाशक उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं हे कोकमचं सरबत तयार झालेलं आहे. फक्त दोन चमचे आगळ वापरून तुम्ही असं एक मोठा ग्लास कोकमचा सरबत बनवू शकता. kokum आगळ आणि कोकम सरबत हे दोन्हीही तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्या रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.